लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
बाळासाहेब थोरात साहेब यांचा पराभव होणे हा अशक्य होता, पण तो काही समाजकंटक आणि ह्या तालुक्यातील जे साहेबांनी जे नेतृत्व दिलेलं आहे, ज्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य असतील, जे ठेकेदार असेल, प्रत्येक गावातील चार चार पाच पाच कार्यकर्ते असतील, ज्यांच्याकडे या साहेबांनी नेतृत्व दिलं आहे, या साहेबांमुळे आज साहेबांचा पराभव झालेला आहे. नाहीतर नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा पराभव एवढी सोपी गोष्ट नाही. आज या तालुक्यामध्ये साहेबांनी जे ठेकेदार आहे, जे जिल्हा परिषद सदस्य आहेत, ज्यांनी जे निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून जे नेतृत्व प्रत्येक गावाकडे दिलेलं आहे, म्हणजे ज्या गावामध्ये कोणीच अस्तित्वात नव्हतं त्यांना आज या लोकांनी मोठं केलं आणि निष्ठावंत कार्यकर्ते मागं डावललं, यामुळे आज हा साहेबांनी एवढा मोठा पराभव आज हा मिळाला आहे. आज डॉक्टर जयश्री ताईंनी सांगितलं, मागच्या वेळेस पण सांगितलं ताईंनी की साहेब चुकीच्या लोकांमुळे काही गोष्टी घडायला नको आणि त्याच गोष्टी आज या संगमनेर तालुक्यामध्ये घडलेल्या आहे. ह्या संगमनेर तालुक्यामध्ये साहेबांचा पराभव होणे ही मोठी, ज्या चेहऱ्याकडे आज महाराष्ट्र पूर्ण म्हणजे मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून बघत होते, त्या माणसाचा पराभव होणे म्हणजे ही मोठी म्हणजे अत्यंत म्हणजे दुर्दैवी घटना आज महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. ही फक्त घडली ही साहेबांच्या ह्या कार्यकर्त्यांमुळे घडलेली आहे. या साहेबांनी जे कार्यकर्ते जे घडवले आहे यांनी प्रामाणिकपणे अजिबात काम केलेलं नाही. यांनी फक्त स्वतःचे घरं भरण्याचं काम या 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 लोकांनी फक्त स्वतःचे घरं भरण्याचं काम आज तालुक्यामध्ये केले आहे. निष्ठावंत कार्यकर्ते ज्यांनी दोन दोन तीन तीन पिढ्यांचं राजकारण आज केलेलं आहे प्रत्येक गावागावामध्ये, त्या लोकांना या किरकोळ लोकांनी डावललं, त्यामुळे आज हा साहेबांचा पराभव झालेला आहे. आणि हा साहेबांचा पराभव म्हणजे हा काही एकटा अमोल खताळणी केलेला नाही किंवा कुणी केलेलं नाही, कुणी बाहेरच्या तालुक्यातला व्यक्ती येऊन साहेबांचा पराभव करू शकत नाही. हा पराभव झाला म्हणजे हा फक्त प्रत्येक गावातले कार्यकर्ते आणि हे जे ठेकेदार हे वगैरे आहे ना, यांच्यामुळे आज साहेबांचा पराभव झाला आहे. हे साहेबांना पण मान्य करावं आणि यानंतर साहेबांनी पूर्ण संगमनेर तालुका हा बदल घडवला पाहिजे. या लोकांना बाजूला ठेवून जे आपले कष्टाचे आणि निष्ठावंत हाडाचे कार्यकर्ते यांना जवळ केलं पाहिजे, या मताचा मी आहे.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.